इकडं आमचा
पायाला संत पायाला.
कृष्णा धुयाले सगळे. कृष्णा.
हे कृष्णा आहे आमचा बंदर आहे.
तर आता कृष्णा आमचा धुणं चालू आहे.
बकासूर. बकासूर बोलते सबको खोलते.
हे पिळ रे पिळ रे पिळ लवकर.
शेपा कृष्णा उर्फ बकासूर,
संपली.
जराशी मग बदल नाही पाहिजे.
न्यू नामकरण केलेलं आहे त्याचं, बकासूर नाव ठेवलेलं आहे. कृष्णा उर्फ बकासूर.
लावून चालू.
खायला मस्त गवत.
उद्या
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
तर आता पहा
ए नंद्या, उद्या एरी
ए राजा,
कसं चमकवतो आम्ही
आणला.
पकी दिलो, पकी दिलो मी अंगावर उड्या.
याला आता.
नंद्या, एरी उद्या आणला का बरं?
तर
इतक्यात पुढे होत नाही तर मग तुला हाय पुढे.
10 रुपये.
हे पहा आता आता आंघोळ घालणं चालू आहे आमच्या कृष्णाला. तर गोरा पान झालेलं आहे आता. काळा कसं काय म्हटलं रे?
ते उमटत असतं.
उमटत असं नाही का?
केस आतले आतले वर आले तर आणि वरचे खाली झाले.
वरचे खाली आले कसं.
धरा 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 धरा.
तर चला आता आता आंघोळ घालण्यात येत आहे. राज फिट धर, फिट धर. बा
थांब थांब 2 मिनिटं.
भरा भरा टाकायला लागतं तोंडावर.
मी पण धरतो, मी पण धरतो.
सोड सोड, तू तू सोड, मी पाय
आणि राहिली घ्यायची गेली.
शेपटी द्यायला का रे?
साबण राहिले त्याचं पाय किती राहिले साबण इकडं तो इकडं व्हाय ना.
शेपटी दे, शेपटी दे, तर तोपर्यंत लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
शेपटी टाक ना. आले रे गोड तुटल मग तूच मला राजा.
हे पहा आमचा कृष्णा धुणं चालू आहे इथे.
पाय किती फेस गेला.
फेस किती व्हायला रे.
तू बोल, मी धरतो.
तर चला मग.
आमचा घोडा वाहन धुणं चालू आहे पद्धतशीर.
बकासूर, छोटा बकासूर आहे.
म्हणजे
झाला धुणं, झाला धुणं. अरे बापरे,
ए
हा, नाच करते काय घोडा बोलते.
घोटा होते घोटा घोटा.
सबको बोलते
उडा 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 गेला घोडा. झाला धुणं का रे? अरे होय रे, काळा भरून म्हटला घोडा.
घोडा बोलते.
धोखेबाज.
बसा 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 बसा. मित्रांनो, आता झालेलं आहे धुवून आपला बकासूर. आता न्यायलो याला कोठ्यावर, आता बांधून टाकायचं आहे. तर चला मग, नाद एकच एकच. उद्या पोळा आहे आणि आज खानवळण आहे. तर खानवळणीचा आम्ही आता गोरं धुतले, उद्या डबल धुवायचं.
काय राज घेणे.
नाद एकच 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 बैलगाडा शर्यत. तर चला लाईक सबस्क्राईब करून टाका तुम्ही. तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
हाय गाइस, देखो.